78 पासून ज्यांचा सबंध राजकीय जीवन कारकीर्द ही फक्त विश्वासघातकाची आणि गद्दारीची राहिलेली आहे, पण त्यांनी जे केलं ती गद्दारी नाही. आणि त्यांच्या सांगण्यावरून दादा सहित आम्ही सगळ्यांनी केलं की आम्ही गद्दार, म्हणजे समजून घ्या काय.
आता धनंजय मुंडेंनी आता प्रचार सभेमध्ये सांगितलेलं आहे की गद्दारी 1978 पासून शरद पवारांनीच गद्दारी केली असं त्यांनी सांगितलेलं आहे.
ते ना मला माहिती नाही. ते Dhananjay Munde आहेत, राज्याचे मोठे नेते आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ते म्हणतात की समोरासमोर बसण्याची आमची तयारी आहे. त्यांच्या पवार साहेबांच्या सांगण्यावरून आम्ही महायुतीमध्ये गेलो असं त्यांचं म्हणणं आहे.
कोणाची?
कसं पाहताय त्यांच्या वक्तव्याकडे?
ते म्हणतील ती जागा, ती म्हणतील ती वेळ आणि ते म्हणतील ते चॅनल. मी स्वतः येईन. त्यांनी ते म्हणतील ती वेळ, ती म्हणतील ती जागा आणि ती म्हणतील ते जागा आणि म्हणतील ते कॅमेरे, मी बसायला तयार आहे. कारण का फक्त मला सगळं दोन्ही बाजूचं माहिती आहे. माझी तयारी आहे बसायची. त्यांच्यापैकी कोणी, त्यांचा छोटा मोठा कार्यकर्ता, नेता कोणी चालेल, माझी बसायची तयारी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.